हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? मग बाकी पण असायला पाहिजे. बघा, सकाळ सकाळ मस्तपैकी ना मी उठली आहे, सर्व फ्रेश वगैरे सर्व झाले. आता फक्त चपात्या करायच्या आहेत. सो नाश्त्यासाठी चपाती करणार आणि अक्षयच्या डब्यासाठी डब्याला पण चपातीच लागणार आहे. सो पहिल्या उठल्या उठल्या हे काम असतं. सर्व फ्रेश वगैरे झाल्यानंतर आधी फर्स्ट चपातीचं पीठ मळून ठेवायचं आणि चपात्या करून टाकायच्या. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी हे छोटंसं ना हे क्रिस्पी पीनट बटर बार असं बनवलं आहे आणि ते अक्षितला बाबांना सरप्राईज द्यायचं होतं. तर त्याच्यासाठी त्याची एवढी धडपड चालू होती की मी ते देणार आणि मी बाबांसाठी सरप्राईज करणार. आणि ते आम्ही त्याला सांगितलं की स्कूलमधून आल्यावर ते आपण सर्वांनी एकत्र खाऊया. सो अशा प्रकारे त्यांनी ते काढलं पण आणि परत त्यालाच ठेवायचं होतं. सो तो आल्यानंतर आम्ही हे सर्व कट केलं आणि खूप टेस्टी झालं होतं. तुम्ही पण नक्की एकदा करून बघा. कधीतरी असं काहीतरी लहान मुलांना खायला दिलं त्यांना पण खूप टेस्टी लागतं. काही नाही, याच्यामध्ये फक्त विटामारी बिस्किट, पीनट बटर आणि बटर हे सर्व ना मिक्स करून घ्या आणि खाली फक्त ज्या भांड्यामध्ये तुम्ही टाकाल, म्हणजे ते करायचं असेल ना, त्याच्यामध्ये खाली फक्त बटर लावा, त्यावरती ते बिस्किटचं आपण जे ग्राइंड करून घेतले मी पीनट बटर वगैरे टाकले ते लावा आणि छोटं वरून थोडंसं जे आपण चॉकलेट मेल्ट करून घेतले ते टाका आणि वरून थोडंसं तुम्हाला जर गार्निशिंगसाठी काय टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. मी बदाम काजू असे बारीक कट करून त्याच्यावरती टाकलेले आणि दोन ते तीन तास तासांसाठी ना फ्रीजरमध्ये ठेवा आणि खूप टेस्टी झालं होतं आणि असं कडक व्हायला पाहिजे. आणि आपण जसं चॉकलेट्स कट करतो ना त्याच्याप्रमाणे हे बार पण कट करायचे. खूप टेस्टी झाले, तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा. कधीतरी एक दिवस, आठवड्यातून एक दिवस किंवा पंधरा दिवसातून एक दिवस चीट डे म्हणून असतो, तसं आपण तो सेलिब्रेट करून बा आपण पण त्यांना असं काहीतरी अनहेल्दी काहीतरी देऊ शकतो. सो म्हणून मी हे बनवून ठेवलं आहे. खूप टेस्टी झालेलं, तुम्ही पण नक्की एकदा करून बघा. आणि स्कूलमधून आलेल्या आधी आम्हाला अभ्यास करायचा असतो, म्हणजे ते काहीही असू दे, किती अभ्यास करू दे, आम्ही आल्या आल्या हातपाय धुतो, फ्रेश होतो, नंतर मग लगेच आम्ही अभ्यासाला बसतो. आणि आज आम्हाला कलर करायचं होतं. कलर is a अक्षितचं खूप फेवरेट आहे. प्रॉपर तो अगोदर खूप वेगळं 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 कलर करायचा, आत्ता प्रॉपर जिथे दिलेले आहे त्या स्क्वेअर दिलेला आहे. आता हे फो फाय आहे, फोर फाय नंबर्स आहेत, त्यांना कलर करायचे प्रॉपर त्या बॉर्डरमध्येच तो कलर करणार, कलर त्याच्या बाहेर तो जातच नाही. आता त्याला हळूहळू कळत कळायला लागले की असं कलर करायचं आहे. आणि त्याला अभ्यासाची आवड तर खूपच आहे. आज मला ना भरपूर खायचा मूड होता फोडणीचा भात. सो सकाळी मी कुकर लावला होता, सर्व जेवण वगैरे सर्व झाले होते, फक्त मला आज मूड होता की फोडणीचा, जे बोलतात ना क्रेविंग आली होती, मी फोडणीचा भात मला आज खूप दिवसांनी खायचा होता. त्याच्यामुळे मी ना थोडंसं भात एका भांड्यामध्ये काढून घेतला आणि तो मस्त फोडून घेतला, वेगवेगळे करून घेतले दाणे सर्व. त्याच्यामध्येच मी लाल मसाला, हळद, गरम मसाला, थोडीशी मीठ हे सर्व ना मिक्स करून घेतलं आणि आपण त्याला आता फक्त जिरं, मोहरी, लसूण ह्याची फक्त फोडणी देणे आणि कढीपत्ता. तुम्हाला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा असेल ना टाका, मला कांदा आवडत नाही म्हणून मी कांदा टाकत नाही. डायरेक्ट मी फोडणी दिली आणि खूप टेस्टी झाला होता. खूप दिवसांनी, खूप वर्षांनी केला होता. कधीतरी असं केलं ना की खूप छान वाटतं. नाहीतर मग तो जर तुमचा अगोदर रात्रीचा भात उरला असेल तर कधी कधी मी लेमन राईस करते, कधी कधी हे करते, व्हाईट राईस करते, कधी कधी फोडणीचा भात करते. अजून खूप प्रकार आहेत. जर भात रात्रीचा उरला असेल तर कधी एक एक टायमाला मी तर भाताचे भजी केले होते आणि खूप छान झाले होते. पण ते कसं भजी वगैरे केलं तर आपल्याला ते तेल खूप लागतं, त्याच्यामुळे आजकाल सर्व हेल्दी बनवते मी. त्याच्यामुळे मग असं काहीतरी एक दोन दिवस चीट ठीक आहे. सो अशा प्रकारे माझा तो फोडणीचा भात पण रेडी झाला आणि खूप छान झाला. आणि वरून थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाका तुम्ही, खूप छान लागतो. नक्की तुम्ही करून बघा. सो हा कर केला आणि फटाफट मी खाऊन घेतला. फोडणीचा भात पण रेडी झाला आहे, तो मी लगेच खाऊन घेते. आणि हा जो पसारा मी तुम्हाला दाखवते तो फटाफट आवरून घेते, कारण की क्लीन मेन म्हणजे आपलं क्ली किचन क्लीन ठेवावं ठेवावंच पाहिजे.
तू काय करतोय?
माहिती काय त्याला कसं करायचं होतं की त्याला बाबांना ऑफिसला पाठवायचं नव्हतं, म्हणून त्याचे सर्व खेळणी, बुक्स वगैरे होते ते डोरला तो आणून ठेवत होता की त्यांनी ते काढून डोअर पण ओपन करू नये म्हणून. त्याचं काही ना काय चालू असतं की तुम्ही जायचं नाही, तुम्ही फक्त माझ्यासोबत खेळत बसायचं, बाकी काही नाही, जेवायचं पण नाही, झोपायचं पण नाही, काही नाही, फक्त खेळत बसायचं. आणि मग ते गेल्यावर ते आम्ही एवढं रडतो, खूपच रडतो मग तो.
त्याला समजावं लागतं की असं असं आहे, मग ते जावं लागतं. त्यानंतर मग संध्याकाळी आज मी बनवणार होती अंडा मसाला, अंडा करी. त्यासाठी मी वाटण तयार करून घेतलेलं. वाटणामध्ये फक्त मी आज काय केलं होतं की थोडेसे त्याच्यामध्ये धने टाकले. धने मी कधी टाकत नाही, थोडेसे धने टाकले, मस्त ते फ्राय करून घेतले. नंतर कांदा, टोमॅटो, खोबरं, लसूण, आलं, थोडीशी कोथिंबीर हे सर्व तेलावरती फ्राय करून नंतर मिक्सरला ग्राइंड करून घेतलं आणि आपण ते आता तेलावर फोडणी देऊया. थोडंसं कांदा, टोमॅटो असं बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकला आणि सर्व आपले लाल मसाले टाकूयात. लाल मसाला, हळद, गरम मसाला, किचन किंग मसाला आणि थोडासा याच्यामध्ये मी चिकन मसाला पण टाकला आहे. खूपच टेस्टी झालं. चिकन मसाला तुम्ही अंड्यामध्ये, फिशमध्ये, सर्वांमध्ये टाकू शकता आणि खूप टेस्टी होते ते. आणि अशा प्रकारे माझा अंडा मसाला रेडी आहे. आणि मी उकडून अंडी नाही घेत, मी डायरेक्टली ह्याच्यामध्ये फोडते, म्हणजे बैदा जो असतो तो ह्याच्यामध्ये फोडते आणि तसंच मी खाते. त्याच्यात त्यासाठी त्याला मी अंडा मसाला बनव बोलते. आणि मी एका साईडला ना अंडीला उकडलेली, अक्षितला उकडलेली अं अंडी पाहिजे असतात, त्याच्यामुळे मी दोन अंडी उकडून घेतले आणि मी आम्हा दोघांसाठी अंडा मसाला बनवून घेते. आणि मस्त तेलावरती ना एकदम तेल सुटेपर्यंत त्याला फ्राय करा. त्याचा कलर बघा चेंज होतो आणि खूपच असं फ्राय केलं ना खूप वेळ की त्याची चव खूप भन्नाट होते. आणि आपल्याला जसं पाण्याची कन्सिस्टन्सी पाहिजे असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही पाण्याची कन्सिस्ट त्याच्यामध्ये टाका आणि खूप चवीप्रमाणे मीठ. आणि अशा प्रकारे माझा हा अंडा मसाला रेडी होतो. सो अक्षितला आज संध्याकाळी झोपून उठल्यावरती ना दूध पाहिजे होतं ना चीज पाहिजे होतं, काहीच पाहिजे नव्हतं. फक्त आम्हाला किवी जी आणली होती ती पाहिजे होती, नाही तर मग बनाना पाहिजे होता. सो थंडीच्या दिवसातून जरा बनाना मी कमी देते त्याला, फक्त सकाळी देते. आता फक्त त्याला कट करून किवी दिली आणि आपले जे फोक असतात त्याने त्याला खायला सांगितले आणि खूप तो इंटरेस्ट घेऊन खात होता. आणि जर मी खिडकी उघडली तर थंड हवा येते त्याला, पण त्याला स्वतःच्या हाताने ती किवी खिडकी ओपन करायची होती. त्याला ते खायला दिलं. आणि मी आता हे कबर्डमधले जे कपडे आहेत ते जस्ट लावते पण आहे. जे नको असलेले कपडे ना मी काढून टाकणार आहे, कारण की आपण फक्त नवीन कपडे घेत राहतो आणि जे जुने कपडे आहेत ते काढलं नाही तर आपल्या कबर्डमध्ये जागा पण नाही होणार आणि ते तसेच ते आपण टाकून टाकून कबाट पण एकदम भरलेला दिसेल. त्याच्यामुळे आता अशी सफाई करायची ना की ते नेक्स्ट टाईम दोन तीन महिन्यापर्यंत ना सफाई नाही करायला लागणार. त्याच्यामुळे मग आता मी अशी सफाई करणार आहे की अगोदर मी बघितलं असेल की जे उरलेले कपडे जे आपण घालत नाही ते कपडे मी भांडेवाल्याला देऊन टाकले आणि त्याच्या बदल्यात मी काय घेतले आणि आता तसंच मी आता काहीतरी घेईन, नाही तर मग जे चांगले कपडे असतील ते जे मुलं असतात त्यांना मग देऊन टाकेन. हे बघा कसं कबर्ड जसं फक्त भरायचं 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 आणि जे कपडे काढायचे तेवढेच काढायचे आणि भरून ठेवायचं. जे नको असले कपडे ते अजून काढले नाही आहे साईडला, अगोदर पण मी काढून ठेवले होते. आता बघूया. आणि हा ना जो ब्लू कोट मी काढ.
जो ब्ल्यू कोट मी आता काढला ना, कोट सर्व ते कपडे त्याचे, ते फर्स्ट बड्डेचा ड्रेस होता. सो आता त्याला होत पण नाही आहे आणि फर्स्ट एका दिवसासाठी एवढा खर्च केला होता. सो बघूया आता ते काय करायचं आहे. सेकंड टाईम पण तसंच घेतला होता, पण तो यूज केला, त्याच्या आतमधला शर्ट कोट वगैरे तो यूज केला. आणि थर्ड बड्डे तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल की थर्ड बड्डेला कुठला ड्रेस घेतला होता. तर ही एक बॅग आहे, ती खूप छान आहे म्हणून ती जपून ठेवली होती. बाकी सर्व आता सर्व आता कपाट खाली करते आणि प्रॉपर आता जे पाहिजे ते कपडे ठेवते, जे नाही पाहिजे ते साईडला काढून ठेवते. आणि सर्व आता पुसून वगैरे त्याच्यावरती पेपर लावून सर्व आता पै कपडे पाहिजे तेच ठेवणार आहे, बाकीचे सर्व काढून टाकते. सो फटाफट हे आवरून घेते. आणि अक्षितला मी किवी दिली आणि कार्टून लावून दिला आहे. सो ते बघता बघता तो फक्त कार स ते संपेपर्यंत, किवी संपेपर्यंत माझा कबाट पण लावून होईल. फक्त हा एका साईडचा मला आज आज कबाट मी लावून घेणार आहे. दुसऱ्या साईडच्या फक्त फर्स्ट कंपार्टमेंट आणि लास्टचे दोन कंपार्टमेंट तेच झाले. प्रशांतचं कंपार्टमेंट सर्व मी लास्ट टाईम तुम्ही बघितलं असेल की असं स्टोरेजचं बनवून ठेवलं होतं आणि तो त्याला त्या त्या कपडे त्याचे कपडे त्याच्यामध्ये प्रॉपर सर्व बसले. आता हे कपडे अक्षितचे कपडे साईडला काढायचे आहेत. माझे पण कपडे जे आहेत जे मी यूज नाही करत आहेत, म्हणजे मला ते होत नाही आहेत, जे लग्ना अगोदरचे आहेत ते सर्व मी आता साईडला काढते. बघा हे छोटे छोटे कपडे त्याला तर ते टाईट होत आहेत, तर काय यूज करायचं, जे यूज करणार आहे तेच मी आता ठेवते, बाकी सर्व फटाफट काढून टाकते.
एवढे सर्व मी कपडे काढलेत, ते आता भांडीवर द्यायचे नंतर मग कोणाला तरी चांगले कपडे असतील ते देऊन टाकू. सर्व प्रॉपर आहेत, सलवार, ओढणी, कमीज, असे तीन ड्रेस आहेत. बघूया आता. सो आता फटाफट मी ठेवते.
म्हणजे आता हे टाईट होतात मला भरपूर भरपूर, म्हणजे नाही होत आता. हे कधीचे आहेत, लग्नाच्या अगोदर मी घेतले होते, सिलाई करून ठेवलेले, तिथे घालायला होते की ऑफिसमध्ये वगैरे जायला. पण ते लॉकडाऊनमध्ये सर्व बंदच झालं, वर्क फ्रॉम होम लागल्यापासून कुठे जायचं मुहूर्तच येत नाही. तर बघू आता.
आता बघू.
बाबू आमचा मोठा झाला, बाबू झाल्यानंतर तर त्याचा प्रश्न होता की बाबा तो काय खाईल बाहेर गेल्यावरती वगैरे, मग आम्ही नाहीच गेलो. हे बाबूचे कपडे आहेत छोटे छोटे, छोटे छोटे नाही म्हणजे झाले आता चांगले यूज करून झाले, ते आता होत नाही तर काय करणार ना,
हम्म.
देऊन टाकायचे कोणाला तरी. कृष्णाचा ड्रेस ठेवते मी.
तुझा कोणाचा?
बघा तुझा.
हां, तुम्हाला किडनॅप करून दे.
आम्हाला कृष्ण पण बनायचं.
सो अक्षितची किवी खाऊन झाल्यावरती ना तो इथे आला मला हेल्प करायला. त्याला बोलली की बाबा तू अभ्यास काहीतरी कर. आणि बघा अगोदर माझं कपाट कसं होतं आणि आता बघा एकदम प्रॉपर लावलं आणि खूप छान दिसतंय. जे नको असलेले कपडे ते सर्व काढून टाकले. आणि आमच्या दोघांची इथे सर्व कामं झाली आणि आम्ही आता जेवायला बसतो. आता सर्व कामं आवरली गेलीत, आता जेवणाची पण वेळ झाली आहे. सो आम्ही आता फटाफट जेवून घेतो आणि सर्व आवरतो. सो ही पॉझिटिव्ह व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. सो माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी रेसिपीची टिप्स, नवीन रेसिपी, सो अक्षितचा अभ्यास कसा घेते मी और कसं घर मी मेंटेन ठेवते, वॉर्डरोबमध्ये कसं सर्व प्रॉपर एकदम सेट करून ठेवते, याच्याबद्दल तुम्हाला काही इंटरेस्टिंग व्हिडिओ वाटत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण.